नमस्कार बांधवांनो, बातमी आहे थेट मुंबईमधून, राज्याच्या राजधानीतून, देशाच्या आर्थिक राजधानीतून. मराठ्यांनी मुंबई जाम केली असली तरी पहिल्या दिवशी मराठ्यांची जी अवस्था आणि हाल अपेष्टा त्यांनी ज्या सोसल्या त्यामागे कोण आहे ते आता उघड झालेलं आहे. त्यांची ती अवस्था कोणी केली, त्यामागचं नीच राजकारण करणारा प्रशासनातील आणि इतर जे कोण आहेत त्यांची नावं आता समोर आलेली आहेत. आपण सविस्तर बातमी बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तसेच इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया. गेल्या तीन दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईत आमरण उपोषण सुरू झालं आहे. हजारो लाखो मराठा बांधव हे मुंबईत गेले आहेत. अनेक तरुण पोरं, ज्येष्ठ वृद्ध तसेच महिलासुद्धा आहेत. पहिल्या दिवशी जेव्हा जरांगे पाटील उपोषणास बसले त्यावेळी हजारो लाखो लोक मुंबईत त्यांच्यासोबत गेले. मात्र तिथे गेल्यानंतर जी खाण्याची परवड, पाणी पिण्याची परवड झाली, त्यामागे तिथे जी काही मराठा बांधवांना उपाशी राहावं लागलं. अनेक ठिकाणी बोललं जातं की मुंबई ही मराठी माणसाची आहे, परंतु मराठा माणूस महाराष्ट्राच्या इतर भागातून मुंबईत जेव्हा मराठी माणूस गेला तेव्हा त्याची अवस्था बघून प्रत्येकाला वाईट वाटलं. परंतु यामागे नीच राजकारण करणारा आणि कोणाद्वारे केलं ते आपण बघूया. गेल्या काही दिवसापासून मुंबईमधील खाऊगल्ल्या असतील किंवा वडापाव भाजीपाव जिथे मिळतो, ज्यावर मुंबईची भूक भागवली जाते, अशी सगळी हॉटेल्स आझाद मैदानाच्या आजूबाजूची जी बंद करायला सांगितली ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त असलेले भूषण गगराणी. भूषण गगराणी हे देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतले अधिकारी आहेत. ते मुंबईचे आयुक्त म्हणून प्रशासनात कार्यरत आहेत आणि सध्या मुंबईचा कारभार तेच बघत आहेत. आणि त्यांच्यानंतर जे आहेत ते देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांच्या अगदी विश्वासातले असणारे यांनीच त्या खाऊगल्ली आणि पाण्याची सोय केली नाही, ना बाथरूमची ना शौचालयाची. त्यामुळे मराठा चिडलेला होता. त्यामुळेच महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून आता अशी तिथे काही मदत गेली आहे की तिथे अनेक जण दुसरे जेवून जातील. त्यामुळे मराठा माणसाला जे उपाशी ठेवायचं षडयंत्र देवेंद्र फडणवीस यांनी महानगरपालिकेच्या आयुक्तद्वारे केलं होतं ते आता उघड झाल्यामुळे आता जनता, मराठी जनता, मराठा त्यांच्यावर प्रचंड संतापलेला दिसत आहे. त्यामुळे आता जर मराठा माणसाच्या कोणी नादी लागलं तर त्यांना बघून घेईल असा इशारासुद्धा मनोज जरांगे पाटलांनी दिला होता. त्यामुळे आता या नीच राजकारणामागे देवेंद्र फडणवीस आणि मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त हेच आहेत असं सगळीकडेच म्हटलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मराठी माणसाला मुंबईत येऊन उपाशी ठेवणाऱ्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मराठी जनता धडा शिकवेल का? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय शिवराय.